नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. पोहरादेवीच्या विकास कामात महंतांनी राजकारण करू नये, महंत कबीरदास महाराज व महंत जितेंद्र महाराज यांचे प्रतिपादन. पोहरादेवीच्या आजवरच्या इतिहासामध्ये 700 कोटीचा विकास निधी आजपर्यंत कोणीच खेचून आणला नाही, परंतु पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी आपले राजकीय कसब दाखवून पोहरादेवी करिता 700 कोटी रुपये निधी खेचून आणला. पोहरादेवी येथे दर्जेदार काम सुरू असून विकास कामाच्या आड कुणीही महंतांनी येऊन विकास कामात महंतांनी राजकारण करू नये, असे पोहरादेवी येथील महंत जितेंद्र महाराज व महंत कबीरदास महाराज यांनी म्हटले आहे. Digras येथील माणिकराव ठाकरे यांचा जन्मदिन व खासदार संजय देशमुख यांच्या सत्कार कार्यक्रमात महंत सुनील महाराज यांनी आपल्या भाषणात पोहरादेवी येथील विकास कामात 30% कमिशन दिल्या गेल्याचा व 150 कोटीचा भ्रष्टाचार झाल्याचे आपल्या भाषणात म्हटले होते. तीच बाब हेरून जितेंद्र महाराज व कबीरदास महाराज यांनी महंतांनी विकास कामात राजकारण न करता बिनबुडाचे आरोप लावू नये असे सांगून दोनही महंतांनी आम्ही नामदार संजय राठोड यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे म्हटले आहे.
नमस्कार, जय सेवालाल. काही दिवसापूर्वी काही चॅनलच्या माध्यमातून आम्ही काही महाराज लोकांनी त्या न्यूजमध्ये कार्यक्रमादरम्यान पोहरादेवी तीर्थ विकासाबाबत पालकमंत्री आदरणीय संजय राठोडवरती खालच्या स्तरावरती जाऊन टीका केलेली आहे आणि पोहरादेवी तीर्थ विकासात मोठा भ्रष्टाचार संजय राठोड यांनी केल्याचा या महाराज लोकांनी सांगितलेला आहे. परंतु मला या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना सांगायचं आहे आणि पोहरादेवी येथे येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना, समाजाला सांगायचं आहे आणि टीका करणाऱ्या महाराज लोकांना सांगायचं आहे, गेल्या 100-150 वर्षापासून पोहरादेवी ही गोर बंजारा समाजाची काशी विकासापासून वंचित होती आणि वेगवेगळ्या कारणांनी या ठिकाणावरचा विकास होऊ शकला नाही. परंतु संजय राठोड यांनी गेल्या 100 वर्षापासूनचं चालू असलेला सर्व या मंदिरामधील डिस्प्युटेड बाजूला काढून सर्वांशी समन्वय साधून सर्व महाराज लोकांना विश्वासात घेऊन पोहरादेवीच्या सर्व लोकांना विश्वासात घेऊन या महायुती सरकारच्या काळामध्ये महायुती सरकारने जो पोहरादेवीला खूप मोठा निधी दिला, त्या निधीमधून पोहरादेवी तीर्थ विकासाच्या कामाला गतीने आदरणीय संजय राठोड यांनी गती दिलेली आहे. अतिशय गतिमान पद्धतीनं त्यांनी काम केलेलं आहे. परंतु काही लोकांनी खालच्या स्तरावरती टीका करणं सुरू केलेलं आहे. या सर्व लोकांना माझा एक या ठिकाणावरून एक नम्र आव्हान आहे की तुम्ही संजय राठोडवरती आणि पोहरादेवीच्या या तीर्थ विकासाबाबत राजकारण करू नये. तुम्ही जर राजकारण करसाल आणि संजय राठोडवरती असे आरोप करसाल तर तुम्हाला सेवालाल भक्त आणि संत सेवालाल महाराज हे कधी माफ करणार नाहीत. कारण ही काशी खूप दिवसापासून विकासापासून वंचित होती आणि प्रत्यक्षरित्या या ठिकाणी काम कशा प्रकारे चालू आहे या पोहरादेवीच्या सर्व पोहरादेवी परिसराच्या सर्व लोकांना आणि पोहरादेवीमध्ये राहणाऱ्या वास्तव्याला राहणाऱ्या सगळ्या महाराज लोकांना आणि सर्व भाविक भक्तांना माहिती आहे कशा प्रकारे काम चालू आहे. म्हणून संजय राठोड यांच्या पाठीशी हा इथची महाराज मंडळी, कबीरदास महाराज, बाबूसिंग महाराज, आम्ही स्वतः या विकासाच्या पाठीशी खंबीरपणे आहेत आणि लवकरच एक संपूर्ण देशामधील मोठा मंदिर संत सेवालाल महाराजांचा उभं राहील. नगारा इमारत या ठिकाणी गोर बंजारा संस्कृती दर्शवणारी वास्तू या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात उभी राहणार आहेत. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार झालेला नाही, अन्यथा कोणी करणार नाही. परंतु या लोकांनी या तीर्थ विकास कामामध्ये राजकारण करू नये, हा माझा सर्वांना, माझा आणि कबीरदास महाराजांचा जाहीर आव्हान आहे. अन्यथा तुम्हाला ही जनता माफ करणार नाही. तुम्ही राजकारण म्हणून कोणत्याही नेत्याशी तुमचं वैयक्तिक काही झालेलं असेल तर तुम्ही राजकारण करा, परंतु त्याच्यामध्ये तीर्थ विकासाबाबत किंवा संत सेवालाल महाराजांच्या कामामध्ये कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार झालेला आहे ही गोष्ट तुम्ही जनतेसमोर असं खोटं नाटं सांगू नका. अन्यथा आपल्याला सर्वांना संत सेवालाल महाराज यांच्याकडून आणि त्यांच्या भक्ताकडून माफ होणार नाही. ही सर्वांना आमचा कबीरदास महाराज आणि आमचा आव्हान आहे. जय सेवालाल.
जय सेवालाल. आम्ही काही न्यूजवर आज न्यूज ऐकली, काही महाराज मंडळीने संजय भाऊवर टीका केलेली आहे, ती अजिबात खोटी आहे. या ठिकाणी पोहरादेवी तीर्थ विकासा ठिकाणी कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार झाला नाही. जे विकास झालेला आहे हा फार मोठा भव्य सुवर्ण सुवर्ण अक्षरामध्ये लिहिण्यासारखं विकास आहे आणि संत सेवालाल महाराजांच्या आशीर्वादाने हा फार मोठा भव्य विकास या ठिकाणी झालेला आहे आणि संपूर्ण महाराज मंडळी आम्ही नामदार पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या खंबीरपणे पाठीशी उभे आहोत. जय सेवालाल.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.